हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज 1 किलो पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सो व्हिडिओ आज स्किप न करता पूर्ण बघा. सर्वात प्रथम बघा, पुरण करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. जास्त प्रमाणात जर पुरण करायचं असेल, 1 किलो प्रमाणामध्ये मी तुम्हाला दाखवत आहे, तर 1 किलो डाळ मी ही इथे 7 ते 8 तासांसाठी भिजायला घातलेली आहे. जर तुम्हाला सकाळी पुरणपोळी बनवायची असेल तर तुम्ही रात्री भिजत घालायची आहे आणि जर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला पुरणपोळी बनवायची असेल तर तुम्ही सकाळी डाळ भिजत घालायची आहे. चणा डाळ भिजवल्याने पुरण खूप पटकन होतं, वाटण्याचीही गरज पडत नाही फारशी. आता मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवते झटपट पुरणपोळीचा स्वयंपाक कशा रीतीने करायचा आणि त्याचबरोबर काही उपयुक्त अशा किचन टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता सर्वात प्रथम पुरणपोळी बनवताना डाळ पहिले सर्वात प्रथम भिजत घालायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे कटाच्या आमटीसाठी इथे मसाला काढायचा आहे. त्यासाठी इथे मी कांदे उभे कट करून घेतलेले आहे. जवळपास हे 7 ते 8 मीडियम साईजचे कांदे मी उभे कट करून घेतले, त्याच्या पूर्ण पाकळ्या मी मोकळ्या केल्यात आणि खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं वजनी प्रमाणात म्हणाल तर आतपाव या प्रमाणामध्ये मी खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा, खोबऱ्याचे काप करून घ्यायचं, लसूण सोलून घ्यायचा आणि आलं आणि कोथिंबीर घालायची. तर आता कांदा आहे ना, अगदी लो फ्लेमवर ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे तेल टाकून. अगदी हाय फ्लेमवर जर तुम्ही भाजला तर कांदा खूप जळला जातो आणि आमटीला अशी जळकट चव लागते. त्यामुळे कांदा हा ब्राऊन कलरचा सतत हलवायचा आहे, लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजल्यानंतर त्यामध्येच कोथिंबीर कापून भाजून घ्यायची आहे. तर कोथिंबीरीचा कच्चेपणा पूर्ण नाहीसा झाला पाहिजे. तर असं हे आपल्याला कांदा, कोथिंबीर वगैरे, खोबरं, आलं, लसूण देखील भाजून घ्यायचं आहे तेल टाकून. सगळं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्याने काय होतं, त्यातला कच्चेपणा नाहीसा होतो. आणि तुम्हाला मी वाटण्याची पद्धतसुद्धा दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्णपणे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मसाला वाटण्याची पद्धत किंवा पुरण शिजवण्याची योग्य पद्धत, त्याचबरोबर कटाची आमटी, म्हणजे हे सगळं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुरणपोळीचा स्वयंपाक कशा रीतीने आपण झटपट करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता इथे लसूण घेतला आहे, आलं घेतलेलं आहे, तर ते सुद्धा आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचं आहे एकत्र. म्हणजे चव खूप छान लागते कटाच्या आमटीला, अगदी चुलीवर करतो ना अगदी तशी चव लागते बघा. आणि आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं अगदी भाजून घ्यायचे आहे नॉर्मल गॅसवर. आता इथे मसाला मी पूर्ण भाजून घेतलेला आहे, त्याचबरोबर गरम मसालासुद्धा मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हे थंड होऊ द्यायचं आणि नंतर मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. तर अशा रीतीने हा मसाला पूर्णपणे मी भाजून घेतला आहे. आता बघा, पहिलं आपल्याला खोबरं आणि गरम मसाला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला, आलं लसूणसुद्धा. हे सगळं बारीक केल्याने 2 टप्प्यामध्ये मसाला करून घ्यायचा आहे आणि यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. जर तुम्हाला जास्तीचा मसाला वाटायचा असेल तर तो बिना पाण्याचा वाटायचा, म्हणजे 4 ते 5 दिवस सहज तो फ्रीजमध्ये राहतो, खराब होत नाही. आणि पाणी बिलकुल घालायचं नाही आहे आणि थोडासा गरगरीत वाटायचा, म्हणजे पाट्यावर वाटल्याची चव भाज्यांना किंवा कटाच्या आमटीला येते, त्यामुळे थोडा गरगरीत असा वाटायचा. अगदी पाणी घालून बारीक पेस्ट बनवायची नाही आहे, पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर हे बघा, पहिलं मी खोबरं वगैरे बारीक करून घेतलं आणि त्यानंतर 2 टप्प्यामध्ये आता कांदा त्याच्यामध्ये मिक्स करून आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर असं मी वाटून घेते मसाला. आणि मसाला वाटण्याची ही पद्धत जर तुम्ही वापरली तर बघा अगदी भाज्या खूप छान गावाकडील चुलीवर भाज्या करतो अशी चव लागते. त्याचबरोबर कटाची आमटी देखील चवीला खूप छान लागते. तर असा जर मसाला काढला तर तो कुठल्याही भाजीला चालतो, म्हणजे तुमची शेवग्याची भाजी किंवा गवार वांग्याची भाजी करायची असेल तरी त्याला हा मसाला घातला तरी चालतो. चिकन नॉनव्हेजसाठी हा परफेक्ट मसाला आहे. यामध्ये मी गरम मसाला, पुन्हा बघा खोबरं, आलं, लसूण आणि त्याचबरोबर कोथिंबीर हे सगळं भाजून घेतलं आहे आणि छान ब्राऊन कलरचं होईपर्यंत तव्यावर नॉर्मल गॅसवर भाजलेला आहे. तर अशा रीतीने आपल्याला हा गरगरीत असा वाटून घ्यायचा आहे. तर मी अजून एकदा फिरवणार आहे. मसाला वाटताना अशा रीतीने वाटला तर खूप छान, अगदी गावाकडे आपण बघा चुलीवर भाजी शिजवतो, पाट्यावर मसाला वाटतो तशी चव लागते. आणि तो वाटल्यानंतर पुन्हा मी तुम्हाला कटाची आमटी करताना दाखवणारच आहे की कशा रीतीने फोडणीला घालते आहे. तर अशा रीतीने आपण हा मसाला करून घ्यायचा आहे. तर मसाला वाटण्याची ही जर पद्धत वापरली तर मसाला बघा 5 ते 6 दिवस नाही तर आठवडाभर म्हटलं तरी फ्रीजमध्ये राहतो आणि पाहिजे तसं तुम्ही भाजीला फोडणी टाकू शकता किंवा कुठल्याही भाजीला तो वापरू शकता. तर अशा रीतीने हा मसाला वाटायचा आहे आणि हीच योग्य पद्धत आहे मसाला वाटण्याची. तर मी आता इथे बघा 2 टप्प्यामध्ये वाटून घेते. आता मसाला वाटून झाला आहे, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे अगदी थोडंसं टाकायचं आहे आणि असाच हा डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे फ्रीजमध्ये. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही वापरू शकता. आणि आता कटाच्या आमटीसाठी हा मसाला मी वाटून घेतलेला आहे. तर मसाला वाटून झाला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ मी ॲड केलेलं आहे. म्हणजे जेव्हा मसाला आपण तेलामध्ये परततो ना तेव्हा त्याची चव खूप छान लागते, कटाच्या आमटीची चव. तर आता इथे मी मीठ मिक्स केलेलं आहे आणि पूर्ण हाताने आपल्याला मिक्स करून सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे.
आता मसाला वाटून झाल्यानंतर मी असा डब्यामध्ये भरून ठेवते आणि जर जास्तीचा झाला तर मग तो दुसऱ्या भाज्यांनासुद्धा वापरता येतो. तर आता डब्यामध्ये मसाला वाटून ठेवला आहे. आता त्यानंतर डाळ चांगली भिजलेली आहे बघा. तर आता पुरण वाटण्यासाठी जेव्हा आपण चणा डाळ भिजत घालतो, जास्तीचं पुरण असेल तेव्हा, तर ही 1 किलो प्रमाणामध्ये मी डाळ रात्री भिजत घातली होती. तर ही डाळ आपल्याला इथे एका कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता त्यामध्ये बघा मी थोडंसं तेल आणि हळद पावडर आणि चवीनुसार थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे हळद टाकल्याने पुरणपोळीला कलर खूप छान येतो आणि त्याचबरोबर तेल टाकल्याने पुरणाची डाळ खूप मऊसूद शिजली जाते, त्यामुळे त्यामध्ये तेल टाकायचे थोडं. आता हे चमच्याने मिक्स केलं आणि आता आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर आणि मोठ्या कुकरमध्ये डाळ लावायची आहे. जरी पण कुकरमधलं पाणी शिट्टी होताना बाहेर आलं तरी घाबरून जायचं नाही, अगदी नॉर्मल गॅस करायचा आणि नॉर्मल झाल्यानंतर पुन्हा शिट्ट्या होतात. थोडासा इथे एखादा फडका किंवा रुमाल असा शिट्टीच्या इथे लावायचा, म्हणजे बाहेर जास्त उतू येत नाही. तर आता 7 ते 8 शिट्ट्या झालेल्या आहे. गॅस मी ऑफ केला आहे. कुकर थंड होईपर्यंत इकडं लगे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर पुरणपोळीसाठी चांगलं असं पीठ मळून मळून घ्यायचं आणि पीठ मळल्यानंतर लगेच इथे मी कुकर थंड झाल्यानंतर डाळ निथळून घेतलेली आहे. तर एका चाळणीमध्ये सगळी डाळ ओतायची आणि जी चाळणीमध्ये डाळ ओतल्याने ते जे पाणी निथळलेलं आहे तर ते पाणी आपल्याला कटाच्या आमटीला वापरायचं आहे. तर मी ते पाणी काढून घेतलं आहे. आता त्यानंतर बघा एक जाड बुडाची कढई घ्यायची. कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्याने पुरण खूप छान होतं, चवीला छान लागतं आणि अगदी मऊसूद शिजतं पुरण आणि कलर पण खूप छान येतो. तर आता इथे मी 1 किलो डाळ घेतली, त्यासाठी मी इथे 1 किलो लाल गूळ घेतला आहे. पण 1 किलो पूर्ण आपल्याला पुरणाला घालायचं नाही, त्यातला मी थोडासा काढून घेतला आहे 200 ग्रॅम. असा 800 ग्रॅम मी तिथे गूळ वापरलेला आहे आणि जो 200 ग्रॅम उरलेला आहे तो पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे कशासाठी वापरणार. तर आता इथे बघा मी गूळ आणि डाळ ही मिक्स करून आपल्याला पुरण व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. तर जाडबुडाची कढई यासाठी घ्यायची तर पुरण करताना ते खाली लागत नाही आणि व्यवस्थित आपल्याला हलवता मिक्स करता येतं. तर आता हा जो मी गूळ घेतला आहे तो लाल कलरचा असा गूळ घ्यायचा आहे आणि तो गूळ पूर्णपणे त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने, सतत हलवायचे. पुरण जर असं तयार केलं तर तुम्हाला वाटायचीही गरज पडणार नाही. आता जसं जसं तुम्ही चमच्याने मिक्स कराल तसं तसं ते पातळ होत चालतं. मग पातळ जरी झालं तरी घाबरून जायचं नाही, अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आणि सतत हलवायचे चमच्याने, असं पूर्ण सतत हलवायचे. जवळपास अर्धा ते पाऊण तास पुरण शिजवायला लागतो आणि व्यवस्थित ते मिक्स करायचे, पूर्ण हलवायचे आणि असं हे जर उडतंय ना तर ते काळजीपूर्वक आपल्याला चमच्याने हलवायचं आहे. तर भाजण्याची शक्यता असते, कारण ते पुरण शिजवताना पूर्ण पातळ झाल्यानंतर ते असं उडतं तडतड, त्यामुळे चमच्याने व्यवस्थित हलवायचं आहे आणि थोडंसं घट्टसर झालं की लगेच त्यावर झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. बघा पुरणाचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता मध्यंतर काय करायचं, त्यामध्ये जायफळ आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये किसून घ्यायचं आहे. जायफळ जास्त घातल्याने काय होतं, पुरणपोळीला स्वाद खूप छान येतो, चव अप्रतिम लागते आणि स्मेल तर खूपच छान सुटलेला आहे. तर त्यामध्ये जायफळ आणि सुंठ हे आत्ता त्यामध्ये किसून घालायचे आणि सर्वात शेवटी आपल्याला त्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. तर आता बघा पुरण घट्ट होत चाललेलं आहे आणि मी सतत हलवते कंटिन्यू. जवळपास मला अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे, 1 तास पण लागू शकतो पूर्ण पुरण तयार व्हायला, कारण जास्त प्रमाणात पुरण आहे, 1 किलो प्रमाणात आहे, त्यामुळे वेळ तर लागणारच. तर आता बघा कलर तर खूप छान आलेला आहे पुरणाला. अगदी आपण हळद टाकली होती आणि थोडंसं किंचित मीठ टाकल्याने गोड पदार्थाला तुम्हाला माहिती आहे थोडंसं किंचित मीठ टाकल्याने त्याची चव दुप्पट होते, त्यामुळे थोडंसं किंचित मीठ टाकायचं आणि तेल टाकल्याने डाळ पण छान शिजलेली आहे. आता बघा पुरण व्यवस्थित तयार झालं आहे, म्हणजे तुम्हाला फार वाटायची गरज पडणार नाही आहे आणि ते स्मॅश करून करून घ्यायचे. आता घट्टसर खूप झालं ना की मग त्यामध्ये शेवटी वेलची पूड टाकायची. वेलची पूड जास्त टाकायची थोडी, म्हणजेच पुरणपोळी चवीला खूप छान लागते. जवळपास मी इथे 1.5 ते 2 चमचे वेलची पूड बारीक केलेली पावडर टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित सतत मिक्स करून घ्यायचे आणि हलवायचे. तर हे मिक्स केल्यानंतर मी सतत असं हलवते बघा आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर करायचं नाही आहे, कारण खाली लागलं जातं आणि मग पुरण हे जळकट होत चव लागते जळकट. त्यामुळे मग हे असं चमच्याने सतत हलवायचे आणि पुन्हा मध्ये मध्ये झाकण ठेवायचं आहे आणि हलवायचं आहे. तर आता बघा मी चमच्याने पूर्ण स्मॅश करून घेते आहे. तर असं जर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक स्टेप बाय स्टेप केला तर अगदी 2 तासामध्ये 1 किलो प्रमाणात तुम्ही पुरणपोळ्या करू शकता. तर आता बघा पुरण पूर्णपणे घट्ट झालेलं आहे आणि कसं झालेलं आहे परफेक्ट हे कसं समजायचं, तर असा चमचा उभा करून ठेवायचा. चमचा जर पुरणामध्ये उभा राहिला तर समजायचं पुरण हे परफेक्ट तयार झालेलं आहे. आता पुरण झाल्यानंतर बघा मी फक्त मिक्सरला 1 ते 2दा फिरवून घेते आहे. पुरण वाटायचीही गरज पडत नाही आहे, पण कुठे जर डाळ वगैरे राहिली तर पुरण बाहेर यायला नको पुरणपोळीतून किंवा पुरणपोळी फाटायला नको म्हणून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. पुरण व्यवस्थित तयार झाले. त्यानंतर लगेच इथे मी भाताचा कुकर लावून घेतला. तोच कुकर मी क्लीन केला आणि त्यामध्ये लगेच मी इथे भाताचे डबे लावून घेतलेले आहे. तर मावळी तांदूळ आहे आणि ह्या तांदळाला पाणी फार कमी लागतं, चवीला खूप छान लागतो हा मावळी तांदूळ. तर यामध्ये 2 डब्यांमध्ये मी तांदूळ लावून घेतले आणि आता योग्य प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी टाकले, कारण त्याच तांदळाला जास्त पाणी लागत नाही. तर आता बघा तुम्हाला कुठलाही भात घालायचा असेल, कुठलाही तांदूळ असू द्या, तर तुम्ही जेवढे तांदूळ घ्याल ना त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाण आहे हे तांदळासाठी भातासाठी.
तर अशा ह्या मी छोटे छोट्या किचन टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता आपण लगेच कटाची आमटी फोडणीला देऊया. इथे मी एक मोठा टोप घेतला. टोपामध्ये बघा 3 ते 4 चमचे मोठे तेल घातलेलं आहे. आता तरीबाज आपल्याला झणकेदार असा जर सार किंवा कटाची आमटी खायची असेल तर तेलाची कंजूसी करायची नाही, त्यामुळे 3 ते 4 चमचे इथे तेल घेतले. तेलामध्ये छान 7 ते 8 अशी कढीपत्त्याची फ्रेश पानं टाकली आहेत, जिरी मोहरी टाकलेली आहे. ती चांगली परतल्यानंतर आपल्याला जो मसाला वाटून घेतला आहे तो मसाला परत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे तेवढा तो मसाला त्यामध्ये ॲड करायचा आहे. जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला सार किंवा कटाची आमटी बनवायची आहे तर तेवढा मसाला त्यामध्ये ॲड करायचा आहे. तो मसाला परत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे चांगला. तर चांगला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घेतला ना की कटाच्या आमटीला चव खूप छान लागते बघा. तर आता हा मी व्यवस्थित अगदी नॉर्मल गॅसवर पुन्हा परतून घेते तेलामध्ये. पुन्हा त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर असं हे डबल आपण मसाला पण व्यवस्थित भाजून घेतला आहे आणि त्यानंतर जे वाटलेला आहे वाटण ते सुद्धा आपण तेलात असं चांगलं परतून घेतलं ना की चव खूप छान लागते. आता बघा यामध्ये मी गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा आणि त्यामध्ये लाल तिखट घेतलेला आहे कलरसाठी 1 ते 1.5 चमचा आणि जो गोडा मसाला आहे तो 2 चमचे घेतलेला आहे. 2 ते 3 चमचे तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार, जसं तुम्हाला तिखट हवे तसं त्याप्रमाणे तुम्ही जास्त कमी करू शकता. तर यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकलेलंच आहे आपण वाटणामध्ये, त्यामुळे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे आणि मसाला चांगला परतल्याने त्यामध्ये मसाले ॲड केल्यानंतर आपल्याला जे मी कटाच्या आमटीसाठी आपण हे डाळीचं पाणी काढलेलं आहे घट्टसर, तर ते आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि नंतर लागतनुसार पाणी टाकायचं आहे. तर आता हे मी मिक्स करून घेते आहे बघा चमच्याने आणि त्यामध्ये आता पाणी ॲड करायचे जेवढं पाहिजे तुम्हाला, जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला कटाची आमटी किंवा सार बनवायचा आहे त्या प्रमाणामध्ये पाणी ॲड करायचे. आता कोथिंबीर थोडीशी आपण वरतून टाकायची आहे, काही आपण वाटणामध्ये टाकलेलीच आहे त्यामुळे थोडी वरतून टाकायची, म्हणजे छान कटाच्या आमटीला तरी छान येते. आता यामध्ये पाणी ॲड करूया आणि जेवढं पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आणि त्यानंतर अगदी नॉर्मल गॅसवर आपल्याला उकळी आणू द्यायची आहे. आता याच्यामध्ये मी खडा मिठाचा वापर करते. खडा मिठाचा मला अंदाज व्यवस्थित येतो त्यामुळे मी खडा मिठाचा वापर करते. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतले आणि त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकताय आता अशी फोडणीला दिलं आहे, परंतु पूर्ण झाल्यानंतर तरी खूप छान येते आणि चव पण छान लागते. तर अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून हलवून ते नॉर्मल गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे. आता साईडला लगेच मी भजीचं पीठ मिक्स करून घेणार आहे. तर असं स्टेप बाय स्टेप पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे.
आता बघा, नॉर्मल गॅसवर मी कटाची आमटी ठेवली, साईडला लगेच गुळवणी करून घेतले. आता जो मी राहिलेला गूळ होता 800 ग्रॅम मी पुरणामध्ये टाकला डाळीमध्ये आणि 200 ग्रॅम साईडला काढला, तो आपण इथे गुळवण्यासाठी वापरलेला आहे. तर इथे साईडला मी गुळवणी केले, म्हणजे 2 तांब्या पाण्यामध्ये तो 200 ग्रॅम मी गूळ टाकला आहे आणि थोडी साखर टाकलेली आहे 2 ते 3 चमचे. तुम्ही हवं तर साखर स्किप करू शकता, नुसता गूळही टाकू शकता. तर असं हे गुळवणी करून घेतलेलं आहे मी. तर आमच्या गावाकडे पुरणपोळी म्हटलं तर गुळवणी लागतंच. त्यामध्ये तुम्ही दूध मिक्स करू शकता किंवा नुसत्या दुधाबरोबर सुद्धा पुरणपोळी खाऊ शकता. खूप छान लागते चवीला, अगदी तोंडात टाकताच पुरणपोळी विरघळते. आता इथे मी लगेच बघा 7 ते 8 मीडियम साईजचे कांदे मी उभे कट करून घेतलेत. ते पाकळ्या पूर्ण मोकळ्या केल्यात कांद्याच्या. त्यामध्ये चणापीठ, बेसन पीठ मी ॲड केलेलं आहे आणि कोथिंबीर कापलेली आहे, कापून टाकली आहे. तर चव खूप छान लागते भजीला कोथिंबीर टाकल्याने. आता हे कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपण पहिलं सगळं चणापीठ जे बेसन पीठ टाकलेलं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं तांदळाचं 2 चमचे पीठ टाकायचं आहे. म्हणजे तांदळाच्या पिठाने भजी खूप कुरकुरीत होतात आणि तेल शोषत नाही किंवा तेलकट भजी अजिबात होत नाहीत. तर थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे, भजी छान कुरकुरीत होतात. आणि त्याचबरोबर त्यामध्ये तुम्ही ओवाही टाकू शकता. तर हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट इथे मी 2 ते 3 चमचे टाकलेले आहे, ते पण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करायचे आहे. थोडी हळद पावडर स्किप केलेली आहे मी इथे, तुम्ही हवं तर टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर थोडंसंच पाणी शिंपडून टाकायचं आहे, कारण कांद्याला पाणी सुटतं. आणि भजीचं पीठ आहे ना कधी पण अर्धा ते 1 तास अगोदर भिजवून ठेवायचं, म्हणजे भजी खूप छान होतात, तेलकट अजिबात होत नाही. तर जवळपास इथे मी अर्धा तास अगोदरच आता मी भजीचं पीठ मिक्स करून ठेवणार आहे. म्हणजे भजीचं पीठ चांगलं भिजलं जातं आणि भजी अजिबात तेलकट होत नाही. ज्या वेळेला तुम्हाला करायच्या आहेत त्यावेळेला त्यामध्ये सोडा ॲड करायचा आहे. तर आता तुम्ही कटाची आमटी बघू शकता तयार झालेली आहे, तरी तो खूप छान आली. आणि असा जर जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही करायची नाही आमटी. आता आमटी झाली, लगेच पुरणपोळी करायला घेतली. तर आता पोळपाटाला इथे मी रुमाल बांधलेला आहे, तुम्ही हवं तर एखादं कॉटनचा फडका वगैरे बांधायचा आहे. आणि पुरणपोळी करायला अगदी छोटी लाटी घ्यायची आहे पिठाची आणि त्यामध्ये अशी वाटीसारखं करून त्यामध्ये आपल्याला पुरण भरायचे आहे. पुरण जास्त प्रमाणात भरायचं आहे आणि अशा रीतीने गोळा बनवून घ्यायचा. आता मी असे 5 ते 6 गोळे बनवून घेतले आणि लगेच पुरणपोळी लाटायला घेतलेली आहे. तर बघा छान अशी पुरणपोळी, पुरण जास्त भरायचं आहे म्हणजे चवीला खूप छान लागते.
तर आता मी करायला घेते आहे आणि इथे नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे, त्यावर अशी पुरणपोळ्या छान भाजतात आणि साजूक तुपाचा वापर करायचा आहे भाजण्यासाठी. वरतून लावायला साजूक तूप लावल्याने खूप छान पुरणपोळी चवीला लागते आणि अगदी अशा लुसलुशीत होतात आणि गुळवण्याबरोबर खाल्ल्या तर तोंडात टाकताच विरघळतात. तर बघा, आणि कलर पण खूप छान आलेला आहे बघा पुरणपोळीला. अशा एका मागोमाग करून घ्यायच्या आहेत लगेच. तर असा हा पुरणपोळीचा स्वयंपाक स्टेप बाय स्टेप केला तर फार वेळ लागत नाही. अगदी 1.5 ते 2 तासामध्ये तुम्ही बघा 1 किलो पुरणाच्या पुरणपोळ्या, सार, आमटी, कुरडई पापडी, भजी आणि भात हे सगळं अगदी झटपट तयार होतं. आणि माझ्यासारखी जर एकटी असेल तर असं स्टेप बाय स्टेप केलं तर बघा तुमचा 1.5 ते 2 तासामध्येच पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक होईल. आता इथे पुरणपोळ्या लाटून झाल्या, त्यानंतर लगेच आता भजीचं पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे पुन्हा एकदा चमच्याने आणि त्यामध्ये थोडा सोडा ॲड केला आहे. सोडा टाकल्याने भजी छान टम्म फुगतात, तेलकट अजिबात होत नाही. करायच्या वेळेला सोडा टाकायचा, अजिबात अजिबात अगोदर सोडा टाकायचा नाही आहे. सोडा टाकून अगोदर जर भिजवलं तर मग भजी तेलकट होतात, त्यामुळे सोडा करायच्या वेळेला सोडा मिक्स करायचा आणि लगेच भजी करायला घ्यायचा आहे. कलर पण खूप छान आला आहे, आतपर्यंत छान तळले जातात आणि मस्त वरती क्रंची लागतात. तर असे हे भजी कुरकुरीत होतात बघा. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.